आज दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गणेशवाडी हिंगोली येथे साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या व पेनचे वाटप करण्यात आले. यावेळी भारतीय बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष कामदास चांदूजी लोखंडे, माजी नगरसेवक आनंदराव खंदारे, माजी नगरसेवक साहेबराव कांबळे, सुंदरबाई चांदूजी लोखंडे, आशाबाई कामदास लोखंडे, गजानन लोखंडे, दिलीप सुताडे, परमेश्वर शेंडे, आनंद कांबळे, दिनेश गणहिरे, विलास सुताडे, बालाजी भुजवणे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गणेशवाडीचे मुख्याध्यापक Shrimati Bangde madam, Kuldeep master sir, Landge sir, Wadve sir, Gawali madam, Salve madam, Patange madam, Gaikwad madam यांची व शाळेतील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनीची उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
गावात त्यांचा एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे जन्म झाला आणि त्यांचं नाव तुकाराम भाऊ साठे असे होते. वारण्याच्या खोऱ्यात लहानपणापासून राहून काबाड कष्ट करून खूप मेहनत करून त्यांनी शेवटी कामाकरिता मुंबई गाठली आणि मुंबईमध्ये राहून ज्या वेळेला ते लहान होते त्यावेळेला ते शाळेत ज्या वेळेला त्यांच्या वडिलांनी टाकलं त्यावेळेला फक्त अण्णाभाऊ साठे यांनी दीड दिवसाची शाळा शिकून एवढं मोठं काव्य कादंबरी सर्व लिहिल्या. आज आपण पहिलीपासून ग्रॅज्युएट होईपर्यंत आपण फक्त शिक्षणच घेतो, परंतु समाजासाठी आपण काय करतो? तर अण्णाभाऊ साठेनं फक्त दीड दिवस शाळा शिकून एवढं मोठं काव्य, कथासंग्रह, फिल्मी स्टोरी, त्यांच्या कादंबऱ्यावर चित्रपट निघाले. असे अण्णाभाऊ हे साहित्याचे सम्राट झाले.
माझे नाव निपुण ज्योत्स्ना विजयकुमार पाईकराव. मी इयत्ता दुसरी शिकत आहे. आज मी अण्णाभाऊ साठे विषयीची अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त जे चार शब्द सांगणार आहे ते शांतचित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती. शब्दांची खाण महाराष्ट्राची शान, शब्दांची खाण महाराष्ट्राची शान, बहुजनांचे आन लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या चरणी सदैव झुकते माझी मान, सदैव झुकते माझी मान. मित्रांनो, आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती, ज्यांनी आपल्या लेखनातून दलित व कष्टकऱ्यांच्या वेदनांना वाचा फोडली, ज्यांनी आपल्या शाहिरीतून संयुक्त महाराष्ट्र चळवळ, गोवा मुक्ती संग्राम येथे महत्त्वाचे योगदान दिले. वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथे एक ऑगस्ट एकोणीसशे सत्ते एकोणीसशे वीस रोजी झाला. त्यांचे पूर त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या आईचे नाव वालुबाई साठे होते.
जाती व्यवस्था, गरिबी आणि भेदभावामुळे अण्णाभाऊंना शिक्षण घेता आले नाही. त्यांनी केवळ दीड दिवसातच शाळा सोडली. शाळा न शिकताही त्यांनी आपल्या लेखनातून साहित्य क्षेत्रात प्रचंड कामगिरी केली. पटकथा, लावणी यांची निर्मिती केली व माझी मैना गावावर राहिली या लावण्या अविस्मरणीय आहेत. रशियाचा ऊन, छत्रपती शिवरायांचा पोवाडा गाणारे ते प्रथम लोकशाहीर होते. जग जग बदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव हे आंबेडकरांवरील गीत खूप गाजले. फकीरा या त्यांच्या कादंबरीला राज्य सरकारकडून सर्वोत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला. अशा या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना पुनश्च एकदा वंदन करून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.